प्रांजल, महापालिकेने या घटनेनंतर नेमकी काय पावलं उचलली आहेत आणि नागरिकांना अजूनही कशा प्रकारे त्रास होताना दिसतोय तिकडे?
अश्विन, खरं तर कालची इथली परिस्थिती जी होती ती अतिशय भयानक होती. अक्षरशः काल सकाळच्या वेळी एका कुत्रीने या जी लहान मुलं आहेत त्या परिसरातील उत्तमनगर आणि राजरत्ननगर या परिसरामध्ये ही कुत्री जी आहे ती अक्षरशः मुलांच्या मागे धावत होती, त्यांना चावा घेत होती आणि यामध्ये जवळपास दहा ते बारा मुलं जी आहेत ती गंभीररित्या जखमी झाल्याचं कळतंय. यामध्ये यानंतर नागरिकांमध्ये प्रचंड दहशत ही पसरलेली होती आणि महापालिका किंवा त्या सर्व अधिकाऱ्यांना फोन करून देखील ते येत नव्हते. शेवटी नागरिकांनीच त्या कुत्रीला पकडलं आणि महापालिकेच्या ताब्यात दिलेलं आहे. नक्की कालची परिस्थिती काय होती, काय नक्की हे संकट सगळं कोसळलेलं होतं, याबाबत बोलण्यासाठी इथले नागरिक आपल्या सोबत आहेत, मी त्यांच्याशी बोलणार आहेत. मला सांगा, काय नक्की हा प्रकार झाला होता काल?
म्हणजे आमचा मुलगा दोन मिनिटासाठी बाहेर आला. बाहेर आल्यानंतर ते एक मोकाट सुटलेलं कुत्रं कुठून आलं काय आलं त्याची काय कल्पना नाही. पण आल्यानंतर आमचा मुलगा बाहेर निघाला नाही. आल्यानंतर एखाद्या एकदम त्याच्यावर अशी झडप मारली, त्याला आम्ही मागून सोडवण्याचा प्रयत्न करत होतो पण ते काही त्याला सोडतच नव्हतं. आम्ही लाता वगैरे त्याला एका भाजीवाल्याने त्याच्या अंगावर भाजीचा गाडा वगैरे हे लोटला. त्यानंतर मग ते कसं त्याला सोडून पळाला आणि आमचा मुलगा चावल्यानंतर खाली पडला, त्याचं तोंड वगैरे फुटलं ना आणि त्याच अवस्थेत त्याला आम्ही दवाखान्यात नेलं, मरवडेच्या दवाखान्यात नेलं. तिथून त्यांनी मग सिव्हिल हॉस्पिटलला सांगितलं, तिथून आम्ही सिव्हिलला नेलं आणि मग त्याच्यानंतर त्याच्यावर उपचार सुरू झाले.
बरं, ओके. तुम्ही सांगाल, तुमचाही लहान मुलगा याच्यात जखमी झालेला आहे, काय नक्की कसा प्रकार झाला होता, कशा
माझा मुलगा नियमितप्रमाणे राजरत्न नगर नगर गार्डनच्या बाजूला खेळत होता. खेळत असताना एकदम पिसाळलेलं कुत्रं आलं, त्याच्या अंगावर धावून त्याला ते आरामशीर तोडत होतं. त्याच्या मांडीच्या आजूबाजूला पूर्ण मांस काढून त्याला तोडून टाकलं. एखाद्या वेळेस जर त्याचा गळा पकडला असता तर आमच्यावर वाईट प्रसंग आला असता. असं थांब हे जे असं असा प्रकार थांबायला पाहिजे. आज त्यांचा निष्काळजीपणा आहे, हा थांबायला पाहिजे. आणि दिवसभर खूप पूर्ण गल्लीमध्ये आरोड्या आरोड्या चालू होत्या. लोक बाया वगैरे बायांना म्हणत होते, लोक घरात जा, पोरांना सांगत होते घरात जा. एवढं दहशतचं वातावरण होतं, तर खूप त्रास झाला आम्हाला. असा त्रास थांबायला पाहिजे. हे खूप आणि आणि एवढं रक्त गेलं पोराचं, तर कमीत कमी त्याला आज त्याच्या पाय पूर्ण जाम झालेला आहे, त्याला चालता सुद्धा येऊन नाही राहिलं.
आणि महापालिकेने याचा.
जेव्हा आता पायावर बुतली आजार जर त्याचा गळा पकडला असता तर काय झालं असतं आज.
एवढी सगळी परिस्थिती होती, तुम्ही महापालिका किंवा अधिकाऱ्यांना फोन केले होते, काय उत्तर तुम्हाला मिळतं?
नाही, आम्ही फोन केले होते. काही लोक, काही प्रतिनिधी असे बोलले की आज सुट्टीचा दिवस आहे, त्याच्यामुळे आम्ही काही करू शकत नाही, मग उद्या बघू वगैरे असे काही उत्तर दिले. मग सर्व नागरिकांनीच त्या कुत्र्याचा बंदोबस्त केला. त्याच्या मागे दोन तास परिश्रम घेऊन पळाले आणि त्याला काठ्याने मारलं. मग ते कुठं तरी बेशुद्ध पडलं. मग अशा अवस्थेमध्ये महानगरपालिकेचे माणसं आले, मग त्यांनी त्या ताब्यात दिलं त्या कुत्र्याला.
तर तुम्ही काय मागणी करू इच्छिता?
आम्ही मागणी करत आहोत, आता हे दोन तीन मुलं तुम्ही बघत असेल, दोन मुले यांना जितका त्रास झाला, असे अनेक मुलं अजून आहे, पंधरा एक मुलं आहे त्यांना पण त्रास झालेला आहे. याच्या अगोदर Nashik शहरामध्ये असे बरेच कंप्लेंट आहे, अशा या कंप्लेंट त्वरित लोक अधिकाऱ्यांनी मनावर घेतला पाहिजे आणि त्याचा निपटारा केला पाहिजे, ही अपेक्षा आहे आम्हाला.
ओके, तर आपण नक्कीच बघितलं की दोन तीन तास ही जी आहे त्या कुत्र्याच्या मागे ही पळत होती आणि अधिकाऱ्यांना फोन करून सुद्धा ती इथे दाखल होत नव्हती. काही महिला सुद्धा माझ्यासोबत आहेत की त्या महिलांना सुद्धा याचा त्रास हा झालेला आहे, त्यांना आपण विचारणार आहोत. ताई, काय नक्की प्रकार होता?
म- मुलगा दोन मिनिटांसाठी बाहेर आला तेव्हा अचानक कुत्रा आला, त्याला धरून घेतलं त्याने. पण आम्ही सोडवायचा प्रयत्न करत होतो तरीही तो सोडेना. नंतर त्याला सिव्हिलमध्ये नेलं, त्याचे उपचार चालू झाले.
बरं, ओके ओके. ताई, काय आता नक्की मागणी करू इच्छिता तुम्ही?
मागणी एकच असेल का नगरपालिकेने पटकन रिॲक्शन घ्यायला पाहिजे. आणि नाशिकमध्ये आमचा राजरत्न गार्डनच नाही तर भरपूर एरियांमध्ये अशी कंडिशन आहे आणि त्या कुत्र्यांवर पटकन रिॲक्शन घेऊन त्यांना काहीतरी हे करायला पाहिजे. बरं झालं काल एक मे होता, सगळे लोक घरी होते, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. आणि आमच्या गल्लीतले म्हणले म्हणजे सहकार्य म्हणजे आमचे एकता मंडळ म्हणजे खूप खूप म्हणजे ग्रेट, असं ग्रेट का त्यांनी माझ्या मुलासाठी जे आमचे पाटील काका होते, आमचे ते दादा होते, त्यांनी इतकं म्हणजे सहकार्य केलं आम्हाला, खूप सहकार्य केलं. आणि ते जर आज घरी राहिले नसते, मिस्टर बाहेर असता तर बहुतेक मी मला माझा मुलगा गमवावा लागला असता. कारण कुत्र्याने नागा वाघासारखी झेप घेतली माझ्या मुलावर, खाली त्याला लोथाडलं आणि अशा चावा घेतलेला आहेत तर बघितली जात नाही त्याची कंडिशन, अशा चावा घेतलेल्या आहेत. तर सगळ्यांनी आमचे नगरसेवक भूषण भाऊ ते सगळे वेळेवर सगळे धावून आले, सगळे त्यांचे सगळ्यांची आभारी मी, सगळ्यांची, माझ्या गल्लीतले सगळ्यांचे खूप जण. काल माझा एक मे माझ्या मुलासाठीच होता असं म्हणते मी.
तर अश्विन, आपण बघू शकत आहोत की त्या महिला अक्षरशः असं म्हणतायत की माझा मुलगा मी काल गमावला असता जर परिसरातील नागरिक जर धावून आले नसते तर.
आणि असे भरपूर पोर आहेत.
एकंदरीतच बघितलं तर महापालिकेने हे कुत्रे उचलण्यासाठी एक ठेका दिलेला आहे. एक कुत्र्याच्या मागे जवळपास चारशे ते साडेचारशे रुपये हे आकारले जातात. मात्र कुठेही महापालिकेकडून ही कारवाई होताना दिसून येत नाही. महापालिकेकडून आम्ही निर्बीजीकरण करतोय असा दावा हा केला जातोय, मात्र जर असं असेल तर ही कुत्रे जी आहेत ती कसं काय अशी मोकाटपणे ही लोकांमागे सुटतायत, कशा पद्धतीने चावा घेत आहेत, हा प्रश्न सध्या अनुत्तरितच आहे. तर नक्कीच यापुढे महापालिकेने याकडे कारवाई करावी, लक्ष द्यावं अशी मागणी ही नागरिक करताना दिसून येत आहेत. अश्विन.
प्रांजल, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. या बातमीचे आणखी अपडेट्स तुझ्याकडनं घेतच राहू.